नो बॉल, डेड बॉल आणि वाईड बॉल. शिंदेंना ओव्हर संपण्याआधी रन जमेना म्हणून अडचण. ठाकरेंचे वकील कामत मुरलेला माणूस सहजासहजी शिंदेंना रन देणार नाहीच. सुनावणी अंती मुद्द्यांवर बोलताना शिंदे गट टरकलेला दिसतोय. कायद्यानं केलं तर शिंदे आणि त्यांचे आमदार अपात्र होतातच, फक्त यांच्यातील शकुनी शांत बसला पाहिजे. नेमकं घडलंय का? पुन्हा एकदा ठाकरे विरुद्ध शिंदे या दोघांमध्ये नेमकं कोण विनर ठरतंय, कोणाची विकेट पडतंय हे समजण्यासाठी त्याच दिवशी समजणार की शिंदे की ठाकरे, धर्म जिंकला की अधर्म जिंकला. खरं तर या सगळ्या घडामोडींमध्ये नेमकं यांच्यातील शकुनी कोण आहे हे समजून घेणं सुद्धा गरजेचं आहे. कारण कायद्याचं एवढं डोकं यांनी जर महाराष्ट्रातील एखाद्या प्रश्नासाठी लावलं असतं तर आतापर्यंत कुठलेही प्रश्न प्रलंबित राहिले नसते. पण सर्वात मोठी खेदजनक बाब म्हणजे हे स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी, आपली खुर्ची वाचवण्यासाठी इतकं कायद्याचं डोकं लावताना दिसतात. असो, नेमकं सुनावणीमध्ये काय घडलंय यावरती बोलणं गरजेचं आहे. एखादा दुसरा सरळ बॉल वगळता एकनाथ शिंदे गटाच्या वकिलांनी आमदारांच्या अपात्रता सुनावणीत केलेला युक्तिवाद म्हणजे नो बॉल, डेड बॉल आणि वाईड बॉलचे मिश्रण आहे असा टोला ठाकरे गटाच्या वकिलांनी लगावला. आमदारांच्या अपात्रतेच्या मुद्द्यावरील सुनावणीमध्ये बुधवारी दोन्ही पक्षांनी आपला युक्तिवाद पूर्ण केला. विधानसभा अध्यक्ष यांनी या प्रकरणाचा निकाल राखून ठेवला. ठाकरे गटाने सादर केलेल्या कागदपत्रांपैकी बहुतांश कागदपत्रे खोटी असल्याचा दावा व युक्तिवाद शिंदे गटाचे वकील वरिष्ठ अधिवक्ता महेश जेठमलानी यांनी केला. याला प्रत्युत्तर देताना वरिष्ठ अधिवक्ता देवदत्त कामत यांनी शिंदे गटाचा युक्तिवाद म्हणजे त्यांनी केलेल्या कृत्यांचे लंगडे समर्थन म्हणजे लेम डक आर्ग्युमेंट असल्याचा टोला देखील यावेळी कामत यांनी लगावला. ठाकरे गटानं खोटी कागदपत्रे दाखल केल्याचा दावा खोडून काढताना सर्वोच्च न्यायालयात आपण अतिरिक्त शपथपत्र सुद्धा दाखल केल्याचं नमूद केलंय. शिंदेंचे गटनेते पद रद्द करण्याचा राष्ट्रीय कार्यकारिणीतील ठरावाचा सर्वोच्च न्यायालयात सादर केलेला व या सुनावणीत सादर केलेला कागद हा एकच असल्याचा दावा केला. विधानसभा अध्यक्षांनी ही सुनावणी घेताना प्रायमरी फेस स्थितीवर निर्णय घ्यावा असं देखील सर्वोच्च न्यायालयाने नमूद केलं होतं. पक्षांतर बंदी कायदा करताना अनुच्छेद 10 मध्ये करण्यात आलेल्या तरतुदींनुसार या अनुच्छेदाला भारतीय साक्षी पुरावा कायदा म्हणजे एव्हिडन्स ऍक्ट लागू होत नाही असा दावा कामत यांनी केला. त्यासाठी त्यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या 6 निर्णयांचे दाखले सुद्धा दिलेले आहेत. मग अशामध्ये सुद्धा शिंदे गट जर आग्रह करत असेल की नाही आम्ही अपात्र होत नाही, तर ही सर्वोच्च न्यायालयाची थट्टा असल्याचं मत देखील कामत यांनी व्यक्त केलेलं आहे. दरम्यान संपूर्ण घडामोडी ज्या आहेत त्या समोर आहेत. मग अशामध्ये आता ठाकरे की शिंदे नेमकं कोणाची विकेट 2023 संपण्या अखेर पडते हे पाहणं गरजेचं आहे. एकंदरीतच काय तर जे काही सुप्रीम कोर्टाने नोंदवलेली निरीक्षणं आहेत त्याला धरून जर निर्णय केला तर 100% 16 जणांसहित एकनाथ शिंदे हे अपात्र होतातच. फक्त शकुनी जर यांच्यातील शकुनीने जर जास्त डोकं चालवलं तर मात्र यामध्ये काहीतरी बुमरँग होऊ शकतो. आता फक्त तो शकुनी कोण आहे हे देखील सर्च करणं जास्तीचं गरजेचं आहे. याबाबत तुमचं काय मत आहे, यांच्यातील शकुनी कोण, कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.